तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड पाहायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांच्या अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. इथे आता पुढील भाग खूप जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे, कारण आपल्याला पुढील भागामध्ये इथे पाहायला मिळणार आहे जी काही सायली आणि अर्जुन जे आहे ते इथे अलिबागहून परत येत असतात आणि परत येत असताना मात्र इथे आता सायली खूपच जास्त अपसेट असते आणि तिच्या अपसेटचं कारण म्हणजेच की प्रेक्षकांनो इथे तिला प्रतिमा आत्या दिसलेले असतात आणि तिला प्रतिमा आत्या दिसल्याच्या नंतर तिला एक गोष्ट मात्र इथे समजलेली असते आणि ती म्हणजेच की ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून इथे ती प्रतिमा आत्याच आहे आणि त्याच त्यांचा चेहरा इथे सतत तिच्या डोळ्यापुढे येत असतो आणि तो तीच विचार करत असते की त्या प्रतिमा आत्याच होत्या म्हणून मी त्यांना पाहिलं आहे, कुठेतरी पाहिलं आहे. ह्या अनेक गोष्टी इथे तिच्या डोक्यामध्ये शिजत असतात. अर्जुन मात्र तिच्याशी खूप काही बोलण्याचा प्रयत्न करत असतो, अगदी गाडीतसुद्धा तो बोलत असतो आणि त्याचबरोबर गाडीतून उतरल्याच्या नंतर इथे तो घरी आल्याच्या नंतर सुद्धा तो तिच्याशी बोलत असतो. पण सायली इथे प्रतिमाच्या फोटोकडे पाहूनच बोलत असते. प्रतिमाच्या फोटोकडे पाहिल्याच्या नंतर इथे तिच्या मनामध्ये खूप वेगळीच एक ओढ असते, कारण हे मायलेकींचं नातं असतं हे तर आपल्याला माहीतच आहे, पण ते तसं आणखी दाखवलेलं नाही आहे आणि त्यामुळे सायलीला एवढी त्या फोटोकडे पाहिल्यानंतर आणि तिथे जी काही लेडीज भेटली होती त्यांच्याकडे एवढी ओढ लागलेली होती. आता इथं अर्जुन सायलीला कसंबसं खोलीमध्ये घेऊन जातो आणि कसंबसं खोलीमध्ये घेऊन गेल्याच्यानंतर आता इथे खोलीमध्ये गेल्यावर सुद्धा इथे तो तिच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न करत असतो प्रेक्षकांनो, पण प्रयत्न करून सुद्धा काही उपयोग नसतो, कारण सायली जी आहे ती वेगळ्याच याच्यामध्ये होते. आणि अर्जुन इथे बोलत असतो की सायली खरं तर आता ना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की बरं झालं घरच्यांना हे सर्व गोष्टी कळाल्या नाही आहेत, कारण आता जर घरी तुम्ही तिकडे आलात ही गोष्ट जर कळली असती तर मम्मा माझ्यावर खूप ओरडली असती, किंवा तुम्ही कुसुमताईकडे गेलेला आहात ही गोष्ट सांगितली ते सुद्धा अगदीच बरं झालेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच प्रेक्षकांनो इथे आता अर्जुन ही सुद्धा गोष्ट बोलून दाखवतो की प्रिया काहीही करून प्रियाकडून आपल्याला सत्य हे वधून घ्यायचंच आहे. आणि त्याचबरोबर इथे आता मला एक गोष्ट कळली नाही सायली, कारण तिथे गेल्याच्या नंतर आम्ही वाटेत होतो तेव्हा इथे प्रिया गाडीतून खाली उतरली आणि गाडीतून खाली उतरल्याच्या नंतर तिने इथे सायलीची फुलं घेतली. पण मला एक गोष्ट कळत नाही आहे, आता ती म्हणते की ती तन्वी आहे आणि आम्ही लहानपणापासून एकत्र वाढलेलो आहोत, मग तिला माझ्या आवडीनिवडी ह्या कशा काय माहिती नाही आहेत, मला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे ही गोष्ट तिला कशी माहिती नसावी आणि तिला ही गोष्ट तर माहितीच पाहिजे की मला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे म्हणून. आणि तेव्हा तिच्या प्रतिमा आत्यांच्या सवयी अजिबातच तिच्याशी जुळत नाही आहेत.
आणि जेव्हा अर्जुन इथे प्रतिमा आत्यांचं नाव घेतो तेव्हा सायलीला लगेचच प्रतिमा आत्या हा शब्द तिच्या तोंडातून बाहेर येतो आणि हो, ती लेडीज जी आहे ती अगदीच प्रतिमा आत्यासारखी दिसत होती हे ती वाक्य बोलत असते. आणि तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो की काय बोलताय तुम्ही, मी तुमच्याशी केव्हापासून बोलत आहे तर तुम्ही वेगळ्या स्टोनमध्ये गेलेला आहात आणि तुम्ही कोणत्या लेडीजविषयी बोलत आहात आणि तुम्हाला काय झालेलं आहे नेमकं, तुम्हाला कळतंय का तुम्ही कशाबद्दल बोलताय ते. ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलल्याच्यानंतर सायली म्हणत असते की हो, आता माझ्या लक्षात येत आहे आणि आता ज्या लेडीजला मी इथे तिथे पाहिलेलं आहे अलिबागमध्ये त्या अगदीच आपल्या प्रतिमा आत्यासारख्या दिसत होत्या, त्या प्रतिमा आत्याच होत्या. आता मात्र इथं अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही वेड्या तर झाला नाहीत ना, तुम्हाला काय बोलायचं आहे किंवा काय म्हणायचं आहे ते कळतंय का? कारण आता तुम्ही ज्या बाईविषयी, ज्या लेडीजविषयी बोलताय ती लेडीज कधीच या जगातून गेलेली आहे, तिने कधीच या जगाचा निरोप घेतलेला आहे, ही तरी गोष्ट तुम्हाला इथे कळते का? असं सुद्धा आता अर्जुन जो आहे तो इथे बोलत असतो. आणि अर्जुनने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा सायली म्हणत असते की नाही सर, मला पूर्ण खात्री आहे की त्या प्रतिमा आत्याच होत्या आणि मी खूप आठवून आठवून हे ठरवलेलं आहे की त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून प्रतिमा आत्याच होत्या. तेव्हा आता अर्जुन पुन्हा म्हणत असतो की नाही, तुम्हाला नक्कीच काहीतरी गैरसमज झालेला आहे किंवा नक्कीच तुम्ही कसल्या तरी टोनमध्ये गेलेला आहात, प्लीज तुम्ही त्या टोनमधून बाहेर या, तुम्ही असं कसं बोलू शकता. असं सुद्धा आता अर्जुन हा सायलीला इथे बोलण्याचा खूप जास्त प्रयत्न करत असतो, पण सायलीला मात्र त्याच्या बोलण्याचा काही एक फरक पडलेला नसतो आणि त्यावरती म्हणत असते की नाही, त्या प्रतिमा आत्याच होत्या. इथं आता अर्जुन कसं बसं करून सायलीला समजवत असतो आणि तिला म्हणत असतो की बास, आता इथून पुढे प्रतिमा आत्याचा विषय नाही आहे आणि मेन एक गोष्ट तुम्हाला असं का होते, भास होतोय का कसला? आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एक मला सांगायचं आहे आणि ते म्हणजेच की इथे आता तो भास किंवा ती जाणीव इथे पूर्णाजीला किंवा आता तन्वीला व्हायला पाहिजे, तर ते सर्व काही त्यांना होत नाही आणि तुम्हाला कसं होत आहे असं इथे अर्जुन हा सर्व काही बोलत असतो. पण आता इथे सायलीला तो कसं बसं झोपवतो, तो सुद्धा झोपी जातो, पण सायलीला काही केलं इथे झोप येत नाही. तर इकडे दुसऱ्या बाजूला जो काही रविराज आहे तो त्याच्या खोलीमध्ये असतो आणि खोलीमध्ये त्याला काही फाईल्स आणि पेपर शोधायचे असतात म्हणून तो कपाट उघडणार असतो. तेवढ्यात तेथे सुमन येते आणि त्याला जेवायला आवाज देत असते. सुमन जेवायला आवाज द्यायला आल्याच्यानंतर आता इथे तो म्हणत असतो की अगं सुमन, मला आत्ताच नाही जेवायचं, माझं थोडंसं महत्त्वाचं काम आहे ते मी आटोपतो आणि त्यानंतरच मी जेवायला येतो. पण आता सुमन म्हणत असते की नाही भाऊजी, अगोदर चला जेवण गार होईल आणि तन्वीसुद्धा प्रवास करून खूप दमलेली आहे, तिलासुद्धा जेवायचं आहे. तेव्हा आता रविराज म्हणतो की ऐक ना सुमन, प्लीज माझं खूप महत्त्वाचं काम आहे, तू पुढे हो, मी येतो. असं म्हणून आता सुमन तेथून निघून जाते. पण जेव्हा रविराज किल्लेदार कपाट उघडतो तेव्हा त्या कपाटामध्ये प्रतिमाचे दागिने सुद्धा नसतात, काही कॅश असते ती सुद्धा नसते आणि तेव्हा त्याला खूपच मोठा धक्का बसतो की एवढं सर्व काही कसं काय अचानकच गायब होऊ शकतं.
आणि हे सर्व काही इथे गायब झालेलंच पाहून त्याला मात्र आश्चर्याचा धक्का बसत असतो की हे कसं शक्य आहे, कारण हे होणं तर अजिबात शक्य नाही आहे, कारण की इथे सर्व दागिने होते. आणि त्यावर आता इथे तो खाली जातो. खाली गेल्याच्यानंतर घरातील सर्व सदस्यांना, नोकरांना वगैरे पण आवाज देत असतो. सुमनला आवाज देतो आणि तो म्हणत असतो की आपल्या घरामध्ये चोरी झालेली आहे, ताबडतोब पोलिसांना बोलवा. तेव्हा नागराज म्हणत असतो की पोलीस वगैरे कशाला, आपल्या घरामध्ये चोरी झाली हे पोलिसांना कळले तर आपली बदनामी होईल. तेव्हा आता रविराज किल्लेदार म्हणत असतो की आपण मी एक हे वकिलांचं घर आहे आणि वकिलांच्या घरी पोलीस येणं हे अगदीच वेगळं काही नाही आहे, त्यामुळे कोणी काही एक बोलणारा नाही आहे, लगेच लगेच पोलिसांना फोन करायचा आहे. आता मात्र प्रियाच्या मनामध्ये विचार येतो की चोरी कोणी केली असेल, नागोबांनी एकट्याने तर डल्ला मारलेला नसेल ना, कारण असं जर असेल तर मग आपल्याला पुढाकार घेतलाच पाहिजे असं म्हणूनच ती आता इथे रविराज किल्लेदारांना खूप काही भडकवण्याचा प्रयत्न करत असते आणि पोलिसांना बोलवा म्हणूनच इथे ती सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायचा आहे, कारण आता इथे जी काही आपली प्रतिमा आहे तिचा फोटो गायब झालेला असतो आणि तो फोटो इथे दुसरा तिसरा कोणी नसून सायलीने गायब केलेला असतो. सायलीला ही गोष्ट सिद्ध करायची असते की मी जी काही लेडीज इथे पाहिलेली आहे अलिबागला ती दुसरी तिसरी कोणी नसून प्रतिमा आत्याच होत्या. तर आता प्रेक्षकांनो, सायली प्रतिमा आत्याला शोधू शकेल का हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.